हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. चला तर गाईज, आता आपली जस्ट मॉर्निंग झालेले आहेत. आता वाजले सकाळचे 10 वाजले. इथं आमचा भाई आहे. आम्ही दोघं सेम टी शर्ट घातले, बघू शकता. सेम जर्सी, आमच्या दोघांची सेम जर्सी. इथं आमची ही मागच्या व्हिडिओमधली हिरोईन. इथं आई बसले, इथं आमचा पप्पा आहे आणि इथं आम्हाला दिले बघा कोणाचे, आम्ही नाही पाहिजे करण जाईल. गाईज, आमची जस्ट आरती झालेली आहे, बघू शकता. त्या पाया पडत आहेत. इथे आमचे शेठ बसलेले आहेत. इथे हिरोईन आहे मागच्या व्हिडिओमधल्या, बाहेर पळाली हिरोईन. इथं साहेबीन बसल्या, इथे मालक बसल्या. आरती तिथे बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गणपती आहे, इथे बसलेले आहेत भाजी कापीत आणि इथे दोघं चंगू मंगू आणि इथे बाई आहे आणि इथे मॅच बघतो आम्ही. आता पंढर शेठचा घर दाखवतो तुम्हाला वर्षी, तर तुम्ही बघा, इथे पंढर शेठचा घर आहे. असेल पंढर शेठचा हा बंगला आणि इथे एक बंगला आहे, हा आहे दीपक शेठचा. असे भरपूर इथे विगरमध्ये आले तर शेठ लोकांचे तुम्हाला घर दिसते. काही आदिशा बघू शकता, गोल्डन मॅन आदिशा. इकडे उघडे बाबा घे जाई. आणि इकडे डान्स बघतात, बघू शकता. आणि इथे मॅडम उभे आहेत सरकार. ओम नेम नेम भगनी भागोदरी पद्माजील, तुझ्या आत्मा माझ्यात, माझी आत्मा तुझ्यात, ओम भट स्वाहा. गाईज, माझी भाची बघू शकता, गोल्डन मॅन झालेले आहे आज. गाईज, ही आमची हिमामारी आहे, बघू शकता.
गणपत दादा आला.
गणराया तू गणपती.
तुझी करीन मी सेवा, तुझे आरती.
मैना भीतीशी, भीतीशी कला भूमी, मैना भीतीशी, भीतीशी कला भूमी. तुझ्या सासूच्या, सासूच्या लय बाई काजू, माझ्या सासूच्या, सासूच्या लय बाई काजू. मैना भीतीशी, भीतीशी कला. तुझ्यासारखं बाबाचं वाटतंय मला, वाटतंय मला. एका वर्षाने पाहुणा आला, आला गणपती माझ्या घराला, माझ्या घराला.
मन मी मळला जाणार परवा.
टिम टिम टिमाली, माझ्या आलं, माझ्या जगात गणराज. टिम, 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 टिमाली, टिम, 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 टिमाली. राजाचं राजगणराज. टिम, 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 टिमाली. टिम, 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 टिमाली. लाडाचा पाहुणा आला घरा, लाडाचा पाहुणा आला घरा, आधी दयाची पूजा करा. लाडाचा पाहुणा आला घरा, आधी दयाची पूजा करा. आला गणपती, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बाबाची, कुणीतरी आरती करा, कुणीतरी आरती करा बाबाची, कुणीतरी आरती करा ग. कपुराने भरलाय ताट, आली कुकाने भरलाय ताट, माझ्या बाबाची खाते वाट ग. कुणीतरी आरती, कुणीतरी आरती करा बाबाची, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा. ए,
चल ग चल बहिणी, गौरी गणपतीच्या सणाला. चल ग चल बहिणी. आई बाबा, वरदान वाट तुझी गळे घराला.
घेऊन आलो
पैठणी साडी तुला.
सणाला. बंधू आलाय पार्वतीच्या बाला, पायाचा बाला, पार्वतीच्या बाला, पायाचा बाला, गणपतीच्या घातल्यान माला, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज झाला, गणपती माझा नाचत आला, ताशाचा.
माझ्या डब्बूचं वाजतंय लग्न, माझ्या डब्बूचं वाजतंय लग्न. इकडं बैल सासऱ्याचा, याने कशाला नेऊ दे. इकडं बैल सासऱ्याचा, इकडं बैल सासऱ्याचा.
तुझ्या आरतीला लावीन दिवा,
कायदाना सुखी ठेवा. तुझ्या
आरतीला लावीन दिवा, कायदाना सुखी ठेवा.
तुझ्या आरतीला लावीन दिवा.
गाईज, वाजत आले आता रात्रीचे 12 आणि इथे बघू शकता, फुल एन्जॉय चालू आहे, फुल एन्जॉय. माझा इथे घासा बसलेला आहे.
उपासनेला दूर चालवावे, गुरुदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वै घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा पार तू घाल. जय जय रघुवीर समर्थ. मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय. गाईज, आमची जस्ट आरती झालेली आहे, बघू शकता. सगळी दमली आरती म्हणून म्हणून माझा आवाज बसलेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया. गाईज, इथं बघू शकता, गुलाबजाम बनवले घेतलेले आहे या खायला. दीदी एक, दादांची मम्मी एक, आमची मम्मी, इकडे आत्या आणि इकडे दादा. गुलाबजाम गाईज बघू शकता, इथं आमचे गुलाबजाम झालेले आहेत. बनवणारी ऑर्डर देऊ शकता. आणि आता आम्ही आता गेम ऑन पत्ते गेलेला. आमची कोपऱ्याची आत्या आहे सरिता ठाकूर, ही शिवकरची दीदी वेदिका तुषार पाटील, यांना मग काम देऊ शकता. काही आता वाजलेले आहेत रात्रीचे 5:15 आणि इथे बघू शकते सगळी झोपलेली आहेत. हे दोघं तिघे लागेल, बापू झोपलेले आहेत आणि इथं आमचा भद्रा मारुती सुद्धा आहे. भद्रा मारुती. बाहेरचा मौसम बघू शकता, एखादे कालोख कालोख, रात्र झालेली आहे. वाजलेले आहेत रात्रीचे 5 वाजून 20 मिनिट. गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला, कसा नाही वाटला, त्यासाठी गुड बाय.